नमस्कार शेतकरी मित्र, आपण सर्वजण वाट पाहत असलेल्या पावसाचं आगमन झालेलं आहे. यावर्षी हवामान खात्याच्या नुसार पाऊस जास्त होणार आहे. भरघोस पावसामुळे उत्पन्न पण खरीप हंगामाचं अगदी चांगलं निघणार आहे. त्यासाठी काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या तर त्या आपण पाहूयात. पेरणी करताना आपलं जे वाण आहे ते योग्य ते वाण निवडायचं. वाण कसं निवडायचं तर पहिलं म्हणजे आपली जी माती आहे ती कोणत्या प्रकारे आहे, आपलं आपल्या इथलं वातावरण कसं आहे त्याच्यावर वाण निवडायचं. दुसरं म्हणजे पेरणी करताना वेळेत करायची. जर पेरणीला उशीर होईल तर काढणीला उशीर होईल, ज्याच्यामुळून आपल्या उत्पादनात फरक पडू शकतो आणि जर पेरणीला उशीर झालं तर परतीचा पावसाचा त्रास होऊ शकतो. आपण योग्य वाण निवडलेलं आहे. तसंच जे दोन रोपांमधलं अंतर आहे ते पण योग्य असावं. जे रोपांची संख्या आहे ती पण योग्य असावी. जर रोपांची संख्या जास्त झाली तर शेतामध्ये जास्त गर्दी होती, हवं तेवढं रोपांना पोषण मूल्य मिळत नाही आणि त्याच्यामुळे त्याची क्वालिटी खराब होती. म्हणून कधी पण हे गोष्ट लक्षात ठेवा, क्वालिटी पे क्वांटिटीपेक्षा क्वालिटीकडं जास्त लक्ष द्या. पेरणीच्या आधी एक गोष्ट नक्की करा, माती परीक्षण. हो, माती परीक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण माती परीक्षण करतो त्यामुळे आपल्याला जमिनीतील मातीतील नत्र, स्फूर्त, पलाश तसंच मातीचा सामू किती आहे, क्षारता किती आहे हे लक्षात येतं, ज्याच्यामुळून आपल्याला पुढचं जे पीक आहे ते बरोबर प्लॅन करता येतं, आपल्याला खतांचं बरोबर नियोजन करता येतं. ज्यामुळे माती परीक्षण ही नक्की केलीच पाहिजे. जसं पीक मोठे होतात तसं किड्यांचा प्रादुर्भाव वाढतो. पावसाला पाऊस पडतो, धुकं येतं, ज्याच्यामुळे किड्यांचं प्रमाण वाढतं. हवेमधली आर्द्रता ह्या किड्यांसाठी पोषक वातावरण निर्माण करतं, ज्यामुळे यांची संख्या झपाट्याने वाढते. तर ती आटोक्यात कशी आणायची, त्याच्यासाठी आपण कामगंध सापळे, चिकट सापळे यांचा वापर करू शकतो. यांचे मुख्यतः दोन फायदे असतात. पहिला फायदा म्हणजे यांच्यामुळे आपल्याला कोणती किडी आहेत, किती प्रमाण आहे याचा अंदाज येतो, ज्याच्यामुळे आपण किती औषधं मारायचे, पुढचं संगोपन कसं करायचं ते करू शकतो. आणि दुसरं म्हणजे ह्या सापळ्यामुळून यांचं किड्यांची जी संख्या आहे ती आटोक्यात येते. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून काय शिकलो तर सर्वात पहिलं म्हणजे मशागत योग्य झालेलं पाहिजे. आपलं जेवढं क्षेत्र आहे त्याचं बरोबर नियोजन करा, निचरा करा. दुसरं म्हणजे माती परीक्षण. माती परीक्षण योग्य करा. माती परीक्षण नंतर योग्य वाण निवडा. वाण निवडा, जेव्हा ते मोठं होईल तेव्हा जेवढे काही सापळे असतात त्यांचा वापर करा. रासायनिक खतं टाळा आणि जैविक खतं वापरा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा. काय सूचना असतील तर ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.